मेष राशी. समाजात तुमची प्रतिमा मजबूत होईल. विवाहयोग्य लोकांसाठी आजचा दिवस खूप चांगला आहे. फायनान्स क्षेत्रातील लोकांना कामात यश मिळेल. आज तुम्ही सकारात्मक विचारांच्या प्रभावाखाली असाल. दिवस उत्साहात आणि आनंदात जाईल. वृषभ राशी. आज तुम्हाला एखाद्या प्रिय व्यक्तीला मदत करावी लागेल. तरुण लोक करिअरबाबत महत्त्वाचे निर्णय घेतील. तुमच्या शांत स्वभावाची प्रशंसा होईल. व्यस्ततेमुळे काही कामे वेळेवर पूर्ण होणार नाहीत. वडिलांच्या आरोग्याची चिंता तुमच्या मनात राहील. मिथुन राशी. प्रेमसंबंधात थोडा तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. परदेश प्रवासाबाबत मनात संयम राहील. तुमची दिनचर्या आज अत्यंत अव्यवस्थित राहू शकते. तुमचे अडकलेले पैसे आज परत मिळण्याची शक्यता आहे. तणाव टाळण्यासाठी आज मधुर संगीताचा आनंद घ्यावा. कर्क राशी. आज तुम्हाला संयमाने काम करणे आवश्यक आहे. अशक्तपणा आणि सांधेदुखीची तक्रार होऊ शकते. निरोगी राहण्यासाठी योग्य व्यायाम आवश्यक करा. घरातील वयोवृद्धांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करणे टाळावे. शुभ कार्यक्रम पुढे ढकलले जाण्याची शक्यता आहे. सिंह राशी. तुम्ही तुमच्या चातुर्याने कठीण कामेही सहज पूर्ण कराल. तुमच्या आर्थिक अडचणी मोठ्या प्रमाणात दूर होतील. कामात यश मिळवण्यासाठी बुद्धिमान लोकांचा सल्ला घ्या. तांत्रिक क्षेत्रातील लोकांना कामात चांगले यश मिळेल. छोट्या अंतराच्या प्रवासासाठी दिवस अनुकूल आहे. कन्या राशी. इतरांच्या चुकांकडे लक्ष न देता स्वतःच्या कामावर लक्ष द्या. कुटुंबातील सदस्यांमध्ये आज ताळमेळ कमी असेल. तुमच्या सल्ल्याला अत्यंत महत्त्वाचे मानले जाईल. लोकांमध्ये तुम्हाला आदर आणि सन्मान प्राप्त होईल. विद्यार्थ्यांना आज शिक्षणात अडथळे येऊ शकतात. तूळ राशी. एखाद्या महत्त्वाच्या आयोजनाची तयारी करू शकता. आपले काम शांतता आणि धैर्याने पूर्ण करा. आज नवीन लोकांशी संपर्क होण्याची शक्यता आहे. तुम्ही आज घरातील सर्वांची काळजी घ्याल. प्रलंबित असलेली कामे आज पूर्ण करून घ्यावीत. वृश्चिक राशी. आपले विचार इतरांवर लादू नका. कर्मचाऱ्यांशी गैरसमज होण्याची शक्यता आहे. विचार न करता आर्थिक व्यवहार करणे टाळा. घरातील यंत्रसामग्रीमध्ये अडथळा येऊ शकतो. कुटुंबासाठी आज वेळ काढणे आवश्यक आहे.
धनुराशी, तुम्ही आज पारिवारिक बाबींमध्ये खूप व्यस्त राहाल. आज तुम्ही दबावाखाली देखील उत्कृष्ट प्रदर्शन कराल. आपल्या सहकाऱ्यांवर तुम्ही अत्यंत समाधानी राहाल. नवीन करिअर सुरू करणाऱ्यांना शिकण्याची संधी मिळेल. मित्रांसोबत बाहेर फिरायला जाण्याचा बेत आखू शकता. मकर राशी, व्यापार आणि कार्यक्षेत्रामध्ये तुमचे कौतुक होईल. तुमच्या चेहऱ्यावर आज आनंद टिकून राहील. महत्त्वाच्या कामांसाठी तुम्ही मानसिकदृष्ट्या तयार असाल. वर्तमान परिस्थिती इतरांसाठी प्रेरणास्त्रोत बनेल. तुमची सर्व कामे नियोजनानुसार पूर्ण होतील. कुंभ राशी, विवाहेतर संबंधापासून तुम्ही आज दूर राहणे आवश्यक आहे. परोपकाराच्या कार्यावर धन खर्च करण्याची शक्यता आहे. अनेक दिवसांपासून तुम्ही ज्या समस्येने त्रस्त होता ती सुटेल. आज तुम्ही तुमच्या साधनांचा चांगला उपयोग कराल. वकिलांना आज जुने केस हाताळावे लागू शकतात. मीन राशी, कार्यक्षेत्रात आज तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. जुने मुद्दे पुन्हा उफाळून आल्याने तणाव वाढेल. तुमचा व्यवहार परस्पर संबंधावर नक्कीच प्रभाव टाकेल. तुमच्या आहारावर नियंत्रण ठेवणेही खूप आवश्यक आहे. आज तुम्ही आराम करण्यास अधिक प्राधान्य द्या.